हे हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही थोडंसं फिरायला चाललो आहोत. जसं की तुम्हाला मी मिनी ब्लॉगमध्ये आणि इंस्टाग्रामवर आलेलंच आहे की मी माझ्या माहेरी आली होती आणि एक लग्न होतं आमच्या रिलेटिव्हमध्ये. सो त्या लग्नासाठी आम्ही आलो होतो. आणि तर चला तर अजून खूप सारी मस्ती बघायला मिळणार आहे तुम्हाला.
हाय गाईज, आज आता आम्ही चाललेलो आहोत रोडानी, कारण की काही कामामुळे आमची गाडी मागं गेलेली आहे, म्हणून ती गाडी यूज तर आम्ही चालत आहोत रोडानी.
सो व्लॉग कंटिन्यू करा.
बाय.
सो आमची मजा मस्ती झाली, मग आम्ही लग्नासाठी निघालो. सो नगरला जे अहमदनगरचे म्हणजेच अहिल्यानगरचे कोणी राहत असेल, सो तिथे सर्वांना माहीत असेल की काझी टाकळी म्हणून लोकेशन आहे.
हाय गाईज.
सो तिथे एक मंगल कार्यालय होतं. ॲक्च्युली तिच्यापासून थोडंसं लांब होतं, एक पाच सहा किलोमीटर असेल. सो तिथे एक मंगल कार्यालयामध्ये लग्न होतं. वातावरण अतिशय सुंदर झालं होतं, त्यामुळे ती एक क्लिप मी माझ्या व्लॉगमध्ये घेतलेली आहे. आता काय सर्व काही पेरणी वगैरेचं टायमिंग पण आहे, बट खूप ठिकाणी असं छान असं वातावरण वाटत होतं. आणि हे अहिल्यानगरचं मेन एक्सप्रेस आहे. मस्त असं वातावरण दुपारचं, आम्ही दुपारच्या वेळेत आलेलो होतो, दुपारचं लग्न होतं. सो दादासोबत आम्ही सर्वजण आलो होतो. हे छोटीशी अशी क्लिप. आणि लग्न म्हणजे खूप जवळचं लग्न होतं, जे अत्यंत जवळचे रिलेटिव्ह आहे त्यांचं. दोन्ही ठिकाणून जवळचं होतं, कारण मुलगी आटोळ्यांची होती, जसं की माझ्या माहेरच्या रिलेटिव्हमध्ये होती आणि मुलगा होता जो महेशच्या रिलेटिव्हमध्ये होता. तर त्यांचं ॲक्च्युली मावस भावाचा मुलगा होता. सो खूप अत्यंत जवळचं नातं होतं. सो त्या लग्नासाठी आम्ही आलेलो होतो. आणि म्हटलं थोडंसं दादानी पण बोलवलं होतं, सो कृषिकालाही सर्वांना भेटायचं होतं. सो सर्वजण लवकर लवकर भेटायच्या आग्रहासाठी सो महेश पण बोलले की जा तू ये, थोडंसं जाऊन ये. सो आम्ही सर्वजण आलो होतो. सो छान असं लग्नासाठी आम्ही तयार वगैरे होऊन निघालो होतो. ऊन भरपूर होतं, कारण गरमी वाटत होती, पाऊस वगैरे पडला नव्हता. तो आमच्या लोकेशनला आम्ही आलेलो होतो. आणि सो चला तर मग अजून खूप छान अशा व्लॉगची क्लिप्स टाकणार आहे. लग्न अतिशय सुंदर झालं होतं, खूप छान असं लग्न पार पडलं. सो त्याच्यानंतर अजून एक गोष्ट सांगायची राहिली की छान अशा वातावरणामध्ये ॲक्च्युली असं वाटत होतं की पाऊस वगैरे पडेल, बट पाऊस वगैरे ना अति एकदम उन्हाळा, असं कडक उन्हाळ्यासारखं लग्न वाटत होतं. आणि म्हटलं इतकं गरम होत होतं, खूप खूप गरम होतं. वातावरण खूप छान होतं, पण अतिशय, कारण कसं आभा आभाळ आल्यामुळे ना खूप असं गरमी वगैरे होते. सो तुमच्या इथेही असं काही वातावरण आहे का? तुमच्या इथेही पाऊस नाही पडला, खूप असं गरमी वगैरेचं वातावरण आहे काही? नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्लॉग तुम्ही कुठल्या कुठल्या लोकेशनमधून बघताय हेही मला नक्की कमेंट करून सांगा. सो मलाही कळेल की हा माझा व्लॉग किंवा हा माझ्या ह्या माझ्या व्हिडिओज कुठे कुठेपर्यंत पोहोचत आहेत. सो व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला प्लीज विसरू नका. सो खूप छान असं लोकेशन होतं, मला तर खूप आवडलं मंगल कार्यालय वगैरे. तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दिसेलच की मंगल कार्यालय वगैरे या सर्व गोष्टी. सो अशा प्रकारे छान असं लोकेशन व सोबतच असं छान असं डेकोरेशन केलं होतं आणि खूप अतिशय सुंदर असा हॉल होता, छान असं ड्रोन वगैरे. आणि हे कृषिकासोबत थोड्याशा अशा क्लिप्स काढल्या होत्या. सो आमची गोंडुली कृषिका कशी दिसतीये फ्रॉकमध्ये, मी फार फार तर खूप कमी फ्रॉक घालते तिला. सो मला नक्की कमेंट करून सांगा कशी दिसतीये. आणि प्लस एक छान अशी एंट्री होती, धमाकेदार अशी नवरी नवरदेवाची एंट्री होती, डान्स होता, खूप सुंदर असं लग्न पार पडलं. सो त्याच्या छोट्याशा काही क्लिप्स आहेत, मेमरीज आहेत, ह्या नक्की तुम्ही बघा. कृषिका, ऐ. अ, कृषिकाची फर्स्ट कुठली तरी वेडिंगसाठी ती आलेली होती, कोणाच्या तरी लग्नासाठी आली होती आणि ती इतकी छान असं सर्व बघत होती. हो हो बाळा, हो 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 तुला बोलायचंय. सो इतकं छान तिने सर्व छान असं बघितलं, लग्न छान असं सेलिब्रेट केलं. आणि हे छोटंसं असे क्लिप्स होत्या प्री वेडिंगच्या, त्याही मी ब्लॉगमध्ये घेतलेले आहेत. सो तुम्हाला कसा आहे व्हिडिओ वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे थोडंसं जे सर्व ठिकाणी
हे असं वरमायांसाठी जे
जेवणाचं वगैरे असतं, कुरड्या वगैरे फोडतात, डोक्यामध्ये मजा मस्ती असते, ते थोडंसं चालू होतं. सो आता तसं रिले म्हणजे रिलेशनमध्ये तर मी वरमाई म्हणजे काकी लागते या नात्याने मला बसवलं होतं. सो आम्ही सर्वजण जवळजवळ सोळा सतरा जणी बसलो होतो. त्याही छोट्याशा मेमरीज घेतल्या, त्याही छोटासा व्लॉग घेतला मी, जेणेकरून त्या आठवणी राहीत. आणि ही माझी दादा म्हणजे ताईची मुलगी होती.
सो अशा प्रकारे खूप.
छान असं लग्न पार पडलं आणि कृषिका तिच्या बाबासोबत आमच्या सगळ्यांसोबत खूप एन्जॉय करत होती आणि खूप असे फोटोज वगैरे क्लिक केले, छान मेमरीज कॅप्चर केल्या. आणि त्याच थोड्याशा मी मेमरीज या व्लॉगच्या माध्यमाने तुमच्यासोबत शेअर करते आहे. सो हा माझ्या ॲक्च्युली वहिनीचा भाचा आहे, तोही खूप एन्जॉय करत होता, राज नाव आहे त्याचं. सर्वजण खूप एन्जॉय करत होते. आणि ह्या छोट्याशा क्लिप्स आहेत जायच्या आधी माझ्या माहेरच्या. तिला आम्ही हसवत होतो, पण तिला चिडचिड झाली होती, ऊन होतं भरपूर, त्यात फ्रॉक घातली होती, त्याच्यामुळे थोडी चिडत होती, बट आम्ही तिला हसवायचा प्रयत्न करत होतो.
आणि तिचे बाबा पण तिला हसवायचा प्रयत्न करतो, जेणेकरून ती थोडीशी कूल राहावी, थोडीशी शांत राहावी. व हा आयुष हा जो आहे तो कृषिकाचा छोटा दादा आहे. तोही प्लस मामी हे सर्वजण खूप एन्जॉय करत होते. सर्वांनी फोटोज क्लिक केले. ही आमची टुग्गू आणि ह्या सर्वांनी फोटोज क्लिक केले, छान असे मेमरीज कॅप्चर केल्या. सो कसा वाटला तुम्हाला व्लॉग हे नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही माझी पूर्ण फॅमिली आहे सासरची, माहेरची जास्त नव्हते पण कारण सासरचं लग्न होतं. सो ह्या माझ्या जाऊबाई आहेत, खूप छान आहेत, नणंदबाई, ह्या सर्वजण आहेत माझ्यासोबत. आणि ही कृषिकाची दीदी म्हणजेच माझ्या बहिणीची मुलगी, त्यांनी सर्वांनी फोटोज क्लिक केले. खूप छान वाटलं सर्वांना भेटून. आणि अजून काही छान नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करेल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye, take care, bye.